नमस्कार मंडळी, Karishma's mejwaniमध्ये आज आपण एक वाटी पोह्यापासून असा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत जो सगळ्यांना फार आवडेल. नेहमी तुम्ही पोह्यापासून कांदा पोहे बनवत असाल किंवा दुसरं काहीतरी बनवत असाल तर ही रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला फार आवडेल. एक वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि हे पोहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचा एक बटाटा साली काढून चिरून टाकायचा आहे. त्यासोबत अर्धा कप पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया,
बारीक चिरलेला कढीपत्ता आणि सोबत एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात. जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही अजून हिरवी मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि 1 चमचा गरम मसाला पावडर आणि सोबतच 1 वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता, कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा तुम्ही बेसन पीठ देखील इथे वापरू शकता. छान असं 5 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं बेटर झालं की गरमागरम तेलामध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. तर इथं आपण सोडा किंवा इनो काही सुद्धा वापरलेलं नाही, तरीही आपली भजी अगदी टुमटुमीत फुगतात, मस्त जाळीदार बनतात. मोठ्या आचेवरती छान गरम तेलामध्ये दोन्ही बाजूंनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर पोह्यापासून हा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा, सगळ्यांना फार आवडेल. एखाद वेळेस असं होतं की रोज कांदा पोहे बनवून किंवा रोज उपीट असं नाश्ता बनवून कंटाळा आलेला असतो, तर असा आगळा वेगळा नाश्ता आणि अगदी पटकन होणारा, कमी साहित्यात कमी मसाल्यात हा नाश्ता रेसिपी तुम्ही बनवू शकता. नक्कीच ट्राय करून पहा. भजी एकमेकांना चिकटलेली आहेत असं वाटत असतील तरीही ती जशी तळली जातात ती मोकळी होतात. बघू शकता छान अशी भजी तळली गेलेली आहेत आणि मोकळी झालेली आहेत. काढून घेऊयात आणि सगळी याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथं आपण बेसन पीठ किंवा दुसरं काहीही न वापरता मस्त कुरकुरीत असे भजी बनवून घेतलेले आहेत. लहान मुलांसाठी होते त्यामुळे मी मिरची कमी टाकलेली आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. बघू शकता मस्त भजी तळून तयार झालेले आहेत. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करा, फार छान लागतात. किंवा तुम्ही चहासोबत किंवा टोमॅटो केचप सोबत देखील घेऊ शकता किंवा काहीच बनवायचं नसेल तर असंच खाऊ शकता, मस्त लागतात. नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इथं आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.